कल्याण डोंबिवली शहरात रस्त्यांवर पडलेले खड्ड्यांमुळे वाहन चालकांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. खड्ड्यांविरोधात नागरिकांनी आंदोलन केले. सोशल मीडियावर कल्याण डोंबिवलीतील खड्डे चांगलेच ट्रोल झाले. अखेर खडबडून जागे झालेली केडीएमसी ॲक्शन मोडवर आली आहे. केडीएमसी आयुक्तांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेत मी दर दिवस रस्त्यांच्या कामाची पाहणी करणार आहे. गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त करा. चोवीस तास फील्डवर राहा. खड्डे भरण्याच्या कामात निष्काळजीपणा केला तर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा केडीएमसी आयुक्तांनी दिला आहे. यंदाच्या पावसाळ्यात कल्याण डोंबिवली शहरातील अंतर्गत रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली पश्चिम, डोंबिवली पूर्व, कल्याण ग्रामीण भागातील रस्त्यांमध्ये मोठमोठाले खड्डे पडले आहेत. पावलोपावली पडलेल्या या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागते. पावसात या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडते. या खड्ड्यांमुळे अनेकदा अपघात देखील घडले आहेत. गेल्या महिनाभरापासून खड्ड्यांविरोधात विविध राजकीय पक्षांनी आंदोलन केली, निवेदन दिली आहेत. तर सोशल मीडियावर देखील कल्याण डोंबिवलीतील खड्डे ट्रोल झाले आहेत. चारही बाजूने होत असलेल्या टीकेनंतर केडीएमसीचे आयुक्त ॲक्शन मोडवर आले आहेत.
अ, आपल्याला माहीत असेल की आपण दरवर्षी अ, गड्डे भरण्याचा एक कार्यक्रम रोड इम्प्रूव्हमेंटमध्ये घेत असतो आणि गणेश उत्सव पूर्वी ते करणं आपल्या गरजेचं आहे. अ, म्हणून आपण आता युद्ध पातळीवर गड्डे भरण्याचे काम हाती घेतलेलं आहे. अ, आपली थोडा अगोदरपासूनच प्लॅनिंग होती, अगोदर पण आपण भरत आलो, अ, पण आता मोठा पाऊस जे पडला एकोणीस वीसला आणि रेड अलर्टमुळे भरपूर ठिकाणी गड्डे आणखी वाढलेत आणि त्यावेळी आपण काम करू शकलो नाही. म्हणून आता आपण अ, तीन चार दिवसाचा मोठा एक प्लॅन केलेला आहे. कालही सगळे डेप्युटी इंजिनियर्स, ज्युनियर इंजिनियर्स, ठेकेदारांची बैठक घेण्यात आली. त्यांना डे वाईज दिवशी आणि रात्री किती टीम्स लावायचे आणि किती कुठे कुठे काम करायचे त्याचीही यादी आपण अ, करून दिलेली आहे. अ, त्याप्रमाणे अ, काल सकाळपासून प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. अ, काल रात्रीही भरपूर पॅचेस आपण करून घेतले. विशेष करून जे डी बी एमचे पॅचेस आहे ते आपण अ, काही ठिकाणी रात्री करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून ट्रॅफिकची त्या ठिकाणी अडचण होणार नाही. आजही भरपूर ठिकाणी काम चालू आहे. आज रात्रीही आपण काम चालू ठेवणार आहोत आणि शक्यतो पंचवीस तारखेपर्यंत आपले सगळे गड्डे भरण्याचे आपण काम पूर्ण करून, अ, हे करणार आहोत, जेणेकरून गणेश उत्सवाच्या पूर्वीच आपले सगळे गड्डे भरून जाणार.
Bureau report, Janshakti, Kalyan.